लुटमार करणारे तिघे आरोपी अटकेत. नवप्रहारच्या बातमीनंतर ऍक्शन मोडमध्ये आली एलसीबी. धामणगाव रेल्वे तालुक्यातील रामगाव येथील साई स्टोन क्रॅशर वर कामावर असलेल्या मजुरांचे पेमेंट करण्यासाठी निघालेल्या इसमाची बॅग घेऊन पळालेल्या आरोपींना शोधण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. त्यांनी नागपूर येथून दोन तर धामणगाव तालुक्यातील रामगाव येथून एक असे तीन आरोपींना अट- अटक करून दत्तापूर पोलिसांच्या कस्टडीत दिले आहे. नवप्रहारची तपासात दिरंगाई होत असल्याची बातमी प्रकाशित केल्यावर एलसीबी ऍक्शन मोडमध्ये आली. हे विशेष. साईस्टोन क्रॅशरवर कामाला असलेले निलेश चाफले हे मजुरांचे पेमेंट करण्यासाठी मालकाकडून दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजारांची रक्कम घेऊन आपल्या दुचाकीने क्रॅशरकडे निघाले असता त्याचा पाठलाग करणाऱ्या दोघांनी येऊन आपली दुचाकी त्याच्या बाईकला आडवी केली आणि पैशाची बॅग व त्याच्या जवळील दोन मोबाईल घेऊन पळ काढला होता. तेव्हापासून एलसीबी त्याच्या शोधात होती. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे एलसीबीने कृष्णा पंचेश्वर, खुशाल तुल यांना नागपूर येथून तर त्यांना या कामात मदत करणाऱ्या शैल- शैलेश राठोड याला रामगाव येथून अटक केली होती.